सज्जन वाचक, श्रोते, चिंतक, पाठक हो, आत्मलाघव पुस्तकाची प्रस्तावना पाहिली. या आत्मलाघवमध्ये देवमार्ग म्हणून एक भाग आहे, त्याच्यामध्ये अठ्ठावीस रचना आहेत आणि दुसरा भाग आहे आंतरयात्रा, त्याच्यामध्ये दहा रचना आहेत. एकूण अडतीस लेख हे आहेत. यामध्ये काही पद्य आणि काही गद्य असे भाग आहेत. तर आपण देवमार्गमधील क्रमांक एकचा लेख, खरं तर ते काव्य आहे, ते पाहू आणि आजचं आपलं हे सरमॉन आहे, प्रवचन आहे, ते थांबू. तर ते काव्य आणि त्याचं शीर्षक आहे वेदांत. वेदांत जाणीवेचा अंत म्हणजे वेदांत. तर आता पाहूया वेदांत. शब्द शब्द आणि शब्द, हजारो लाखो करोडो शब्द, व्यक्ततेची धडपड शब्द, व्यक्ततेची आस शब्द, व्यक्ततेचा ध्यास शब्द, पण शब्दात व्यक्त होते का ते अव्यक्त निशब्द. होत असेल तर अजून पूर्ण अभिव्यक्त कसे नाही होत ते? का अभिव्यक्तीच्या नावाखाली तेच ते पुन्हा पुन्हा घोकले जाते, भकले जाते? नाविन्याच्या आवेशाने जुने पुन्हा मांडले जाते, पण कधीतरी मांडता येते का? सांगून समजते का ते अव्यक्त? आजही अभ्यास वर्ग भरत आहेत. ज्ञानाचा अंत जेथे त्या वेदांतावर चर्चा झडत आहेत. प्रबोध सुधाकर तोंडी लावून जिव्हा मैथुनाने शब्दांची पिलावळ वाढतच आहे. शास्त्री पंडित अल्पोपहारावर आडवा उभा हात चालवून वेदांतावर चर्चा घडवीत आहेत. अनासक्त भोगावर आसक्तीने बोलत आहेत. ग्रंथ तुला, पुष्प तुला, स्वर्ण तुला, ही तुला अनती तुला. पन्नाशी साठी सत्तरीच्या शांती, सहस्त्रचंद्र आणि सहस्त्र सूर्य दर्शने, सारे सारे अगदी आसक्त पूर्ण अनासक्तीने भोग भोगून चर्चा चालू आहे. पण चर्चेत समजणार का ते अव्यक्त. प्राप्त प्राप्त ज्ञानाचा अंत झाल्याखेरीज ते अनंत कसे गवसावे? ज्ञान ज्ञान मर्यादेत गवसणारे ज्ञान मर्यादितच असावे. त्या मर्यादिताला घोळून घोळून शब्दात आडवे उभे फिरवून सांगू पाहत आहेत सारे प पू, अर्थात परमपूजनीय, व्यक्त न होणारे ते अव्यक्त. चालायचेच लोकशाही आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला द्वार मुक्त आहे. अभिव्यक्ती आणि वाचाळता यातील फरक कसा ओळखावा? कारण तेथे तर पांडित्याची खुमारी बहरास आली आहे, पण या बहरात भरेल का कधी ते अव्यक्त. मला निश्चित माहीत आहे.
आत्ता मी जे बोलत आहे ही सुद्धा आहे वाचाळताच, मात्र यालाही म्हणण्यास हरकत नाही पटल्यास अभिव्यक्ती स्वातंत्र्य. मात्र हे आहे अव्यक्ताला व्यक्त करणाऱ्यांवर ते भाष्य. निश्चितच नाही हे त्यावरील भाष्य ज्याला अभ्यास वर्गाद्वारे ते सारे करू पाहत आहेत व्यक्त. विशेष म्हणजे अशा विशेष म्हणजे अशा व्यक्ततेलाच ते सर्व चर्चांची म्हणणार आहेत अव्यक्त. आपलाच सिद्धांत ज्ञानाचा अंत म्हणजे वेदांत खोडून काढून ते सांगणार आहेत. हेच आहे ते अव्यक्त, हाच आहे तो वेदांत ज्ञानाचा अंत. अभ्यास वर्गाला जाणारे भारावून जाणार आहेत, हातातून आणि मनातून अव्यक्ताचे धुके घेऊन येणार आहेत. घरी आल्यावर चार दिवस त्या धुक्यात विरून म्हणणार आहेत, अभ्यास वर्गात आम्हाला अव्यक्त गावले. पण शेजारचाच कोणीतरी बेरकी म्हणणार आहे, अहो जे व्यक्त झाले म्हणता येईल का कधीतरी ते अव्यक्त? जर ते अव्यक्त असेल तर ते व्यक्त कसे झाले? संसार चक्रातून वाट काढून अव्यक्त शोधायला अभ्यास वर्गात गेलेल्या त्यांचे धुके फिरणार आहे, त्यांच्या लक्षात येणार आहे या वेदांत्याने त्यांना हातोहात गंडवले आहे. अशा फसवाफसवी करणाऱ्यांचे असते का कधी दुरान्वयाने तरी नाते? जे केवळ असते त्याच्याशी, त्यांनाच काय कुणालाही कसे कळावे? सर्वातीत ते अव्यक्त असतू.